खरोखर एक नंबर प्लेस आहे, एक नंबर प्लेस आहे. फॅमिलीसोबत या, निवांत बसायला एकदम भारी आहे. खरोखर एक नंबर प्लेस आहे खरोखर. उद्या माझी MPSC राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आणि मी त्यासाठी आता रत्नागिरीला चाललो. मी एक्झाम सेंटर कोल्हापूरच्या बाहेर टाकलं, रत्नागिरीला टाकलं, ते म्हणजे मला तिथे फिरून तुम्हाला चांगला कॉन्टेंट दाखवता येईल. त्यामुळे एक्झाम झाली की मी पुढे 2 दिवस इथे राहणार आहे आणि मस्तपैकी रत्नागिरी एक्सप्लोर करणार आहे. So let's go. अरे मर्दा काय दिसना की रे, हा पोरगं झालं तरी सुटत ना माझं, म्हणून म्हणालो शिवाय देऊ नको मर्दा, सुटत नाही शिव्यानंतर. सो रत्नागिरीत पोचलोय आणि आता हॉटेलवर आलोय. हॉटेल पण छान मिळाले, म्हणजे ठीकठाक मिळालं तसं, पण की नाही एक्झाम सेंटरपासून जवळ आहे, ही चांगली गोष्ट आहे. आता जरा रिव्हिजन करतो आपण, उद्या सकाळी भेटूया. काय पेपरला चाललोय आता, पण थोडं नर्वस आहे कारण की इतक्या वर्षांनी पेपर द्यायलोय, त्यामुळे जरा धडधड आले. मी आल्याला आन्सर की चेक करणार आहे, त्यामुळे मला पण कळेल की मला अभ्यास माझा योग्य आहे, मार्गावर आहे का मला अजून कष्ट करायचं. तो आल्याला आपण पेपर चेक करूया, आन्सर की चेक करूया. मी पेपर जाऊन येतो काय, bye bye.
A few hours later.
So answer key check केल्या आणि त्यांनी जो एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलं त्यापेक्षा मला मार्क थोडे कमी आहेत, थोडं वाईट वाटाले, पण माझ्या चुका झाल्या त्या मला लक्षात आलं की कुठं चुकालोय मी, आणि नेक्स्ट एक्झाममध्ये ना मला आणखी इम्प्रूव्हमेंट करता येईल व्यवस्थित. त्यामुळं थोडे आता मूड माझा ऑफ झाला आहे, तो नीट करतो. 2 दिवस इथं थांबणार आहे रत्नागिरीमध्ये, तुम्हाला चांगले चांगले प्लेसेस फिरून दाखवतो काय. Bye bye. आता Ratnadurg fort sir, thank you.
Your destination is on the left.
आई शपथ, एक नंबर वातावरण आहे. सकाळच्या वेळी आलोय आणि लय भारी वातावरण आहे बघा काय. सो या जागेचं आणि कोल्हापूरचं एक नातं आहे की तुम्हाला माहिती आहे कोल्हापूरचं नाव कोल्हासुराचा वध केल्यामुळं कोल्हापूर हे नाव पडलं. अंबाबाईने त्याचा वध केला. तर कोल्हासुराचा एक भाऊ होता रत्नासूर नावाचा, आणि त्याचा वध करण्यासाठी म्हणून की नाही अंबाबाईनेच की नाही तपश्चर्या केली, शंकराला प्रसन्न केलं आणि 2 बहिणी निर्माण केल्या आणि त्यांनी मिळून मग रत्नासुराचा वध केला. अशी ही या जागेची स्टोरी आहे. आणि असं कोल्हापूरचं आणि ह्या जागेचं एक रिलेशन मला कळले. किल्ला एकदम मस्त आहे, जास्त गर्दी अजिबात नाही. आम्ही सकाळच्या वेळी आलोय आणि खरोखर प्रसन्न वातावरण आहे. इथंच बाजूला मंदिर आहे भगवती देवीचं, एक नंबर आहे. म्हणजे तुम्हाला जर शांत आवडत असेल किल्ला आणि तुम्हाला समुद्र, जास्त गर्दी नाही, तर हे प्लेस खरंच ऑसम आहे त्यासाठी. माझ्या पोरग्याला आणि बायकोला मी एवढं मिस करालोय कारण की ही जागा त्यांना लय आवडली असती आणि माझं पोरगं तर ही जागा पण कंप्लीट खुळ होईल, म्हणजे ते लहान आहे अजून, पण त्याला ही जागा नक्की आवडली असती.
किल्ल्याचा जो मेन एरिया आहे ना तिथे सगळीकडे खूप झाड आहेत, म्हणजे तुम्ही त्याच्या भोवती पूर्ण किल्ल्याच्या भोवती फिरू शकताय, फेरफटका मारू शकताय, पण मधल्या प्लेसमध्ये सगळीकडे झाड आहेत आणि या झाडांमुळे ना काही प्लेसेस आहेत हे हिडन राहिले आहेत. आता इथे एक मोठी विहीर आहे, खोल विहीर, पण ती दिसत नाही नॉर्मली, पण तुम्ही बघा काय किती खोल आहे ती. आता ही विहीर की नाही आपल्याला दिसत पण नाही झाडांमुळे वगैरे. ही छोटीशी की नाही गुहा म्हणता येईल ती ह्याच्यामध्ये दगडामध्ये, ती पण की नाही थोडी लपली गेली आहे, पण इथं जाता येत असणार आहे कारण की इथे खाली हे पडल्या, शिडी पडल्या. माझा आवाज तुम्हाला ऐकू येईल का नाही सांगता येत नाही कारण की इथं प्रचंड वारा आहे, पण मला तुम्हाला ही केव दाखवायची होती. ही Ratnadurg केव आहे, म्हणजे की नाही समुद्राच्या पाण्यानं बघा तयार झालाय. एक नंबर आहे, एक नंबर. आणि मला तिथं आत जायची इच्छा आहे, का माहिती आहे काय, कारण तिथं आत जाता येते. आम्ही मागं पोस्टर वाचलं की तिथं आत आपल्याला जाता येते. सो नेक्स्ट टाइम की नाही नक्की इथं जाऊया. झूम करून दाखवतो तुम्हाला. कडेलोट पॉईंटला जाताना ना लहान मुलं आणि वयस्कर लोक असले ना तर त्यांना जमणार नाही, कारण खूपच स्टीप आहे. दाखव जरा. So Kadelot point is nothing but एक उंचवटा आहे, तिथून तुम्हाला परत सेमच स्पॉट दिसणार आहे. विषय असा आहे तिथं वरती येतो अजून, पण मी तिथं का गेलो नाही तर पुढे गेला साप आहे, त्याचं पण फुटेज टाकतो. दुसरी गोष्ट मला असं कळलं कडेलोट पॉईंट जो आहे या पॉईंटवरनं ना त्या काळात शिक्षा द्यायची की वरनं ढकलायचे. बाकी ठीक आहे, इथं या मस्त बसू शकताय, सीन मस्त आहे, सो तुम्ही तासभर तरी निवांत बसू शकताय फक्त समुद्राला ऐकत. आमचं बॅड लक आहे कारण लाईट हाऊस आता मेंटेनन्समुळे बंद केले त्यांनी, त्यामुळे आता काय दुसरा पॉईंट बघायचा. ॲक्च्युली तुम्ही लाईट हाऊसला आला तर प्लीज की नाही ह्या चिंचोळ्या रस्त्याने येऊ नका, कारण गाडी वळवता येत नाही. तिथं लाईट हाऊसचं की नाही पार्क हे बंद होतं, गेट बंद होतं. आम्हाला रिव्हर्स घेऊन एका पॉईंटला तिथं कसं बसं की नाही गाडी वळवायला लागली. त्यामुळे तुम्ही Ratnadurg फोर्टवरनंच ना तुम्ही जाऊ शकताय चालत, तो कधी पण बेटर ऑप्शन आहे. सो Ratnadurg फोर्टला तुम्ही आला तर तुमचे 3 पॉईंट कव्हर होतात. एक म्हणजे Ratnadurg फोर्ट, दुसरं म्हणजे हा कडेलोट पॉईंट आणि तिसरं म्हणजे की लाईट हाऊस. त्यातलं ना इथं अजून एक तुम्हाला गोष्ट दिसेल ती म्हणजे Ratnadurg केव, पण मी त्याला पॉईंट म्हणणार नाही कारण तुम्ही ते ॲक्सेस करू शकत नाही, तिथपर्यंत जाऊ शकत नाही. आणि ह्या तिन्ही गोष्टी आहेत की नाही, म्हणजे फक्त फोर्टवर आला तर ह्या तिन्ही गोष्टी कव्हर होतात कारण त्या एकमेकापासून खूप जवळ आहे. तुम्हाला दाखवतो काय बघा.
हा आहे Ratnadurg किल्ला आणि हे इथं लाईट हाऊस आहे आणि इथं की नाही हे बघा, हा आहे कडेलोट पॉईंट. Ratnadurg किल्ला उतरून खाली आल्यावर आम्ही गेलो डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्राला ॲक्वेरियम बघायला.
हे पिराणा नाही बघ, आई शपथ कसला वांडा आहे बघ. ते दात बघ, काय दात बघ, दात बघ, भेंडी. एक हात लावून बस, काचांना हात लावायचा नाही. एक नंबर आहे रे. सी हॉर्स आहे बघा, हे बघ, हे बघ. खरोखर लहान मुलांना घेऊन आला एक नंबर जागा आहे. अरे ट्रान्सपरंट आहे हा मासा.
I know fish museum हे मोठ्या लोकांसाठी नाही आहे, पण प्लीज लहान मुलं असेल तर घेऊन या, एक नंबर आहे. मला स्वतःला लहान झाल्यासारखं वाटलंय. इथल्या दोन गोष्टी मला लय आवडल्या. पहिले तर सगळे फिश भारी आहेत, तुम्ही न बघितलेले असणार आहेत. एक म्हणजे देवमासाचा सांगाडा आणि कासव, एवढं मोठं कासव दाखवतो तुम्हाला, मस्तच आहे. हा आहे देवमासाचा सांगाडा, किती मोठा आहे बघा, चेष्टा कंपनी. बाप रे, आई शपथ, आत्ता संपला. आणि ते कासव आहे, केवढं मोठं कासव आहे बघा काय, बाप रे. तुम्हाला माहिती आहे कासव 300 वर्ष जगू शकतात? नाही, मला माहिती होतं ऑलरेडी MPSC केलं करते, त्यामुळं असंच सांगितलं. कधीही ट्रिपला येताना ना प्रॉपर प्लॅनिंग करून यायचं, कारण आम्ही तर लोकमान्य टिळकांचं घर बघायला आलो आणि आज नेमकं बंद आहे. आणि ॲक्च्युली मी का आलेलो माहिती आहे का लोकमान्य टिळकांचं घर बघायला, कारण आत्ता ह्या एक्झामसाठी मी जेव्हा करंट अफेअर्सचा अभ्यास करायला तो त्यावेळी की नाही मला हे कळलं की लोकमान्य टिळकांची ही 166वी जयंती आहे, म्हणून पण मला बघायचं होतं. तशा खूप गोष्टी मला टिळकांबद्दल माहीत नव्हत्या, की त्यांचं नाव केशव आहे हे पण मला माहीत नव्हतं, कारण आपल्याला तर बाळ गंगाधर टिळक एवढंच माहीत आहे ना. मस्त आहे वाडा, म्हणजे चांगला ठेवला आहे. पुतळा दाखव, पुतळा सगळ्यांनी येऊन बघितलं पाहिजे खरं. लहान मुलांना तर पहिला दाखवायचा या गोष्टी. आपला इतिहास आपण जपला पण पाहिजे आणि आपल्याला माहीत पण पाहिजे. आता आम्ही आलोय भाटे बीचवरती, पण एक तुम्हाला टीप देतो की भाटे बीचवर जर आला तर ना झरीदेवी मंदिर आहे, तर त्या साईडला या, म्हणजे की नाही इथं बीच हा एंड होतोय. का माहिती आहे का, समोर तुम्हाला भारी डोंगर भेटेल आणि तिथे दगडांवर वगैरे बसता येईल. नाहीतर मग त्या बाजूला जर उतरला की तुम्हाला जे मॅपवरून दाखवते तर विषय असा आहे की मग काय बीच हा नॉर्मल बाकी बीच सारखाच आहे. बघा बघा असा.
भाटे बीचवर निवांत बसल्यानंतर मग आम्ही निघालो गणपतीपुळेला, जिथे MTDCमध्ये बुकिंग केलं होतं.
सो डे 1चे रत्नागिरीचे आमचे सगळे स्पॉट बघून झालेत आणि आम्ही आत्ता आलोय गणपतीपुळेला. गणपतीपुळेवरती MTDCचं की नाही बांबू हाऊस बुक केले, जे खरंच छान आहे, समुद्रापासून एकदम जवळ आहे आणि तुम्हाला सुद्धा ते दाखवतो काय.
आपण इथं पॉज घेऊया काय, आणि बांबू हाऊस मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतो, कारण आपण अजून एक दिवस रत्नागिरीमध्ये राहायचं आहे आणि लय फिरायचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढेच. ह्या व्लॉगच्या शेवटी एवढं मात्र फिक्स सांगू शकतोय की मला रत्नागिरी मनापासून आवडले आणि उद्या अधिकारी झालो आणि इथं पोस्टिंग मिळाले तर मला इथं राहायला काम करायला नक्की आवडेल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आणि तरच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आवडला नसेल तर सप्पाई डिसलाईक करा, काही विषय नाही. आणि का आवडला नाही ते कमेंट करून सांगा, मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारणा करेन. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंतसाठी टेक केअर, बाय बाय.